Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस व्यवस्थित पार पाडावी म्हणून पोलिसांकडून निवडणुकीचे निवडणुकीमध्ये चोख बंदोबस्त करण्यासाठी गेवराई तालुक्यातील तलवाडा सर्कलमध्ये पोलीस रूट मार्च संचालन करण्यात आलं. तलवाडा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांच्या मार्गदर्शनाखाली हे पोलीस रूट मार्च संचालन गावामध्ये फेरी काढून उद्याच्या होणाऱ्या वीस तारखेला मतदानासाठी गावकऱ्यांनी शांतता व संयमाने आपला मतदानाचा हक्क बजवावा, या निवडणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तलवाडा पोलीस पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात येत आहे. तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील रामपुरी, जातेगाव, रोहितळ या गावात तलवाडा पोलीस अधिकारी सहपोलीस निरीक्षक Somnath Narke, P S I Swapnil Koli, Sunil Bodkhe, Mahesh Jadhav, Sandeep Nevare तसेच होमगार्ड केरला पोलीस यांचे प्लाटून व त्यांचे अधिकारी यांनी पथसंचलनमध्ये सहभाग नोंदविला. सहपोलीस निरीक्षक नरके यांनी नागरिकांना आदर्श आचारसंहितेचे पालन करून निर्भयपणे मतदान करावे, तसेच शंभर मीटरमध्ये कुणीही पक्षाचे प्रतिनिधी टेंट किंवा बूथ लावणार नाही याबाबत आवाहन केलं. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.